अनुभव आहे म्हणून सांगते, ज्या झाडाला कोणी विचारत नाही त्या झाडाच्या पानाला दसऱ्याच्या दिवशी सोन्याची किंमत असते. बघा, असा अर्थ की संयम ठेवला की वेळ प्रत्येकाची येत असते. त्याचप्रमाणे मैत्रिणींनो, एकांतात राहणारी व्यक्ती कधीच गर्विष्ठ नसते. थोडक्यात तिला वाईट अनुभवामुळे ती एकांतात राहते, ते एकांतात राहायला तिला जास्त आवडते. पण एक सांगू का, कधी काय होईल सांगता येत नाही, म्हणून आयुष्य पूर्णपणे स्वतःच्या मनाप्रमाणे जगून घ्या. वय झाल्यावरच मरण येईल असं नसतं, म्हणून आयुष्य आहे तेवढ्या आनंदाने जगून घ्यायचं असतं. आपल्याला आपल्यासोबत काहीच येत नसते, कोणाला कितीही जीव लावला तरी आपल्याबरोबर कोणीच येत नसते, म्हणून आयुष्य हे आपण जगून घ्यायचे असते.
कसा पडतो आमच्या इथं उन्हात पाऊस.
आवडलं तर नक्की लाईक करा. तर चला, हॅलो मैत्रिणींनो, कसे आहात सगळे? तर आता इथे जायचं आहे जरा कॉलेजमध्ये. तर इथे कॉलेजला आलो आहे, सकाळचीच वेळ आहे आणि इथे छान असं रांगोळीचं प्रदर्शन वगैरे मांडलेलं आहे. कदाचित स्पर्धा वगैरे झालेली असणार आहे म्हणून खूप छान अशा रांगोळ्या काढलेल्या होत्या, तर ते शूट करून घेतलं. आणि तिथून मग पुढे आम्ही निघालो तर तिथे नाही का नवरात्रीचं त्यांनी ना आता उपवास आहेत ना, त्याच्यामुळे जे अंबामाताचं मंदिर आहे ना, भवानी मातेचं मंदिर, तर त्याच्या अपोजिट साईडला आहे ना इथे हे ठेवलं होतं, महाअन्नदान सोहळा ठेवला होता उपवासानिमित्त, भगर आणि आमटीचा, म्हणजे शेंगदाण्याची आमटी. तर तिथून आम्ही भवानी पेठेत आलो, दुसरीकडे लावली होती गाडी आणि इतकी गर्दी तुम्ही बघा, इतकं दरवेळेस आहे ना भवानी मंदिरात आम्ही जेव्हा जातो ना मम्मीबरोबर मी जायची तेव्हा खूप हे असायची, रश नसायची, पण आता इतकी रश होती म्हणजे खूपच, म्हणजे नवरात्रीमध्ये देवांना देवीला महत्त्व आहे असं म्हणतात. आणि इथे बघा चिवचे पप्पा स्वतःला लपून घेतात म्हणून मी त्यांना जास्त व्हिडिओमध्ये दाखवत नाही. आणि इथे आम्ही आलो होतो तर छान असं गोंधळाचं गाणं जे आहे ना ते इथे आज्या वगैरे आणि बाकीचे सगळे म्हणत होते जे भक्त आहेत ते, तर ते तुम्ही ऐकू शकता. म्हणजे ज्या भजनी मंडळाच्या लेडीज असतात ना, तर त्यांनी इथे मस्त असं गाणे वगैरे ठेवली होती, तर त्याच्यामध्ये गोंधळाचं गाणं जे आहे ना ते खूप छान प्रकारे म्हणले, तर याच्यातलंच तुम्हाला मी ऐकवते बरं का. आणि जे ओटीचं सामान आणि परडीचं सामान जे आहे ना ते मी घरातूनच आणलं होतं, इथे काही पैसे खर्च केले नाही. आणि लांबूनच बघा ना आई किती सुंदर आणि छान दिसते ते.
नंतर मग नाही का दुसऱ्या साईडने ना आम्ही इथे मंदिराच्या मागच्या साईडला गेलो आणि तिथं पूर्ण असं मळवट कुंकवाचा जो मळवट आहे ना तो सगळा शिंपडला होता आणि खूप छान वाटत होतं. तोच मळवट आम्ही डोक्याला लावून घेतला. आणि मागच्या इथे हे देवीचं आहे ना पाठमोर हे आहे, मागची बाजू म्हणतात ती तशी. आणि इथून अशी आम्ही फेरी मारली, एकच फेरी मारली, दोन फेऱ्या मारताच येत नव्हत्या कारण खूप वेगळ्या बाजूने जायला लागायचं. आणि तिथून मग पुढंच आम्ही गेलो आणि इथं दीपमाळ जी आहे ना ती पूर्ण बंदच केली होती, कारण लोकांनी पूर्ण तेलाने ते पूर्ण घाण करून टाकलं असतं म्हणून त्यांनी पूर्ण बंदच ठेवली होती आणि झाकूनच टाकली होती. तर इथे लांबूनसुद्धा आम्ही देवी आईचं दर्शन घेतलं आणि तिथून असं बाहेर पडलो तर तुम्ही बघू शकता इतकी रांग होती ना, म्हणजे जवळजवळ आमचा अर्धा ते पाऊण तास नाही सॉरी पाऊण तास आमचा गेला जवळजवळ तिथे रांगेमध्ये. आणि ते खेळणं म्हटलं चिवला घ्यावा चैतन्याला, पण असं काही घेण्यासारखं नव्हतं. तिथे एक आजी खूपच तरसत होती, म्हणजे तिला खाण्यासाठी पण नव्हतं, तर तिला 10 रुपये दिले मी आणि तिथून निघलं. असं म्हणतात की या नवरात्रीमध्ये अन्नदान आणि जे काय असेल ते आपल्याला दान केलं ना तर त्याचं पुण्य आपल्याला 10 पटीने मिळतं. नंतर आता संध्याकाळी आता अष्टमी होती म्हणून चिवची पूजा करायची होती, म्हणजे कन्यापूजन करायचं होतं थोडक्यात. तर मग मी तिला पटकन असं आवरून घेतलं, मीही आवरून घेतलं. अर्धा निम्मा स्वयंपाक झाला होता, तुम्ही कॉटवर पसारा तर बघता कपड्यांचा तसाच पडलेला आहे. आणि इथे मी पटकन तिचं सगळ्यात आधी पाय वगैरे धुवून घेतले एका ताटामध्ये चांगल्या. आणि नंतर मग तिला पण खूप उत्सुकता होती की मम्मी माझं कन्यापूजन करते, तिला खूप आवडतं कारण तिचं दरवर्षी करते मी. आता ह्यावेळेस कसं चॅनल ओपन केलं आहे म्हणून तुम्हाला दिसते, पण मी दरवर्षी ती लहान असल्यापासून मी तिचं कन्यापूजन करते आणि तिची आत्या पण करत असते, पण ह्यावेळेस काही ते आल्या नाही, तर मी करून घेते आता कन्यापूजन. आणि तिच्या पायांना असं स्वस्तिक वगैरे दोन्ही साईडला काढून घेते. आणि जे कुंकू असतं ना, जे दोन्ही साईडला पायाने भरवतात बघा, ते गुजरातीमध्ये असतं, तर ते मी काय लावलं नाही, तिला ती हौस होती. आता नेक्स्ट टाईम पुढच्या वर्षी मी तिला नक्की ते लावेल, तिला हौस आहे म्हणून ती गोष्ट नक्की तिच्यासाठी करणार आहे मी. कन्येच्या रूपाला या नवरात्रामध्ये ना अनन्यसाधारण महत्त्व आहे, खूप असं महत्त्व आहे. कन्या ही पूर्ण निष्पाप असते, तिला पाप आणि पुण्य हे असं कोणतीच गोष्ट कळत नाही, म्हणून ही दुर्गा माता पहिलं कन्याचं रूप घेत असते. आणि तिच्यासाठी बघा, चिवसाठी मी जेवढं भेटेल ना तसं थोडं फारसं सामान आणलं, म्हणजे तिच्या आवडीचं आहे ते. तिला फ्रूट पण आवडतं म्हणून तिला आता हळदी कुंकू वगैरे लावून घेते. आणि चुनरी काय मी एकच घेतली. आता ह्यावेळेस काय मी 9 कन्या नाही हे केलं, मी एकच घरातच म्हटलं आपली चिव आहे तर तिला हे करून घ्यावं, कारण तेवढा वेळ पण नव्हता. कारण आपल्याला असं 9 कन्याचं पूजन करायचं म्हटलं का तेवढा वेळ पण हवा आहे, तेवढ्या वस्तू पण हव्या आहेत आपल्याजवळ आणि तेवढा मनी पण हवा आहे आपल्याजवळ. <laughs> तर इथे मी तिचं सगळं काही जे आहे ना, फूल, गुलाबाचं फूल, फ्रूट आणि तिच्या आवडीची खेळण्याची एक वस्तू घेतली होती आणि टिकल्याचे पॉकेट्स वगैरे आणि क्लिप्स वगैरे आहेत ते तिच्याकडे हे केल्या, दिल्या आणि तिचं औक्षण वगैरे केलं छान असं. तिला खूप आनंद झाला, तिला छोट्या छोट्या गोष्टींमध्ये खूप आनंद मिळतो.
तर इथे तिचं दर्शन पण घेतलं, पायाची पूजा केली आणि पाया पडून घेतले. आणि नंतर मग सासूबाईंना पण म्हटलं की तुम्हाला करायची असेल तर तुम्ही पण पूजा करून घ्या. तर त्या TV बघत होत्या, तर त्या आल्या तिथून आणि त्यांनी हे औक्षण वगैरे केलं. जसं मी सांगितलं तसं केलं, कारण त्यांना एवढं काय माहीत नाही की कसं कन्यापूजन वगैरे करायचं असतं. तर त्यांना सांगितलं आणि तसं केलं आणि ती पण खूप छान अशी आपली सेवा करून घेत होती. तर चला, आहे नवरात्रीचे दिवस खूप छान जातात आपल्या लेडीजसाठी, खूप मस्त असतात. तर ते तुम्ही अनुभवले असतीलच दांडिया गरबा वगैरे असे खेळून, तर ते काही मी अनुभवले नाही. आता बघू, नशिबात असेल तर दांडिया वगैरे खेळायला नक्की मिळतील. पुढच्या वेळेस मी तुम्हाला शेअर नक्की करेल. आणि खूप छान वाटलं कन्यापूजन करून पण. तर तुम्ही कोणत्या दिवशी कन्यापूजन केलं आणि करता हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपला vlog आवडला असेल तर नक्की लाईक करा. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि चला मग आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. आणि कसा वाटला तुम्हाला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तोवर सबस्क्राईब करा. आणि भेटूया आपण अशा एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.